आपल्या माणसांसाठी मोबाईल, इंटरनेट आणि नवीन तंत्रज्ञानाची माहिती अगदी आपल्या भाषेत आणि सोप्या पद्धतीनं समजून सांगायचं काम आम्ही करतोय. नमस्कार मंडळी, आपल्या आवडत्या चॅनल Sahyadri Creatorवर तुमचं मनापासून स्वागत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आता बघूयात की सामान्य जीवनात आपल्याला ChatGPTचा कसा वापर करून घेता येईल. त्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि सर्च बारमध्ये CHAT space देऊन GPT असं टाईप करून सर्च करा. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर या ठिकाणी ChatGPT तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं. आता पहा की हा ChatGPT आपण गुगलवर सर्च करून जसं उत्तर भेटत नाही तशा पद्धतीने हा उत्तर आपल्याला देतो. एकदा ChatGPT संपूर्ण डाउनलोड झालं की तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करून ते ओपन करायचं आहे. तुम्ही एकदा क्लिक केलं की त्याच्यामध्ये तुम्हाला लॉग इनसाठी ऑप्शन येईल. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पर्याय दिसतील. त्यामध्ये कंटिन्यू विथ गुगल किंवा साइन अप याच्यावरती क्लिक करू शकता. जर साइन अपवरती क्लिक केलं तर समोर दिसते त्या अशा पद्धतीने तुम्हाला स्क्रीन दिसेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला ईमेल ॲड्रेस टाकून पुढे कंटिन्यू करायचं आहे. तुमच्याकडच्या पर्यायांमध्ये continue with phone, continue with Google किंवा मायक्रोसॉफ्ट किंवा ॲपल यांच्यावरती क्लिक करून तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकता. जर आपल्याला गुगलचा वापर करायचा असेल तर तुम्ही कंटिन्यू विथ गुगल या बटनवरती क्लिक करा. एकदा क्लिक केलं की तुम्हाला पहा पुढील स्क्रीन दिसत असेल. या पेजवर तुमचा ईमेल ID असलेलं लिंकवरती किंवा लॉग इन IDवरती क्लिक करायचं आहे आणि कंटिन्यू करायचे आहे. आणि अशा पद्धतीने ChatGPTमध्ये तुम्ही लॉग इन व्हाल. आता तुम्ही ChatGPTमध्ये लॉग इन असून मेन मुख्य पेजवर आहात. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या फॅसिलिटी तुम्हाला दिलेल्या आहेत, तर तिथे काय काय फॅसिलिटी आहेत ते पाहून घेणार आहोत. तुम्ही इथे डाव्या कोपऱ्यामध्ये जर क्लिक केलं तर त्याच्यामध्ये फोटो, कॅमेरा आणि फाईल दिसेल. तिथून तुम्ही तुमचा फोटो आणि फाईल अपलोड करू शकता. आणि तिथेच बाजूला टूल्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही इमेज तयार करणे किंवा एखाद्या माहिती वेबवरती सर्च करणे या गोष्टी करू शकतात. जिथे कर्सर ब्लिंक होत आहे तिथे तुम्ही तुमच्या ज्या काही गोष्टी सर्च करायच्या आहेत त्या टाईप करू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला ते तुमच्या माईकची परमिशन मागेल, ती तुम्हाला द्यावी लागेल. उदाहरणार्थ मी त्या कर्सरवरती क्लिक करून त्याच्यामध्ये व्हॉइस मोड जो आहे आपल्या कीपॅडचा तो ॲक्टिवेट करून मला टाईप जर करता येत नसेल तरी मी जर बोललो तरी ते काही ना काही मला माहिती देईल. जसं की मी हाय टाईप केलं की ते लगेच म्हणतंय की hi, how can I help you, म्हणजे मी तुमची मदत कशी करू शकतो. हेच तुम्ही मराठीत सुद्धा टाईप करू शकता, ते तुम्हाला मराठीत उत्तर देऊ शकतो.
विविध क्षेत्रातली लोक याच्यामध्ये आपल्या आवडीच्या विषयाबद्दलची माहिती मागू शकतात. जसं की मी मराठीमध्ये आपल्या शेतकरी वर्गाशी निगडीत एक मुद्दा टाईप करत आहे. त्याच्यामध्ये मी असं टाईप केलं आहे की माझ्याकडे गाय आहे आणि तिच्या चाऱ्याच्या नियोजनाबद्दल मला माहिती हवी आहे. आता त्याच्यानंतर आपण सर्च या आपलं ब्लॅक बटन दिसत आहे पहा, तिथे ॲरो दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही सर्च करू शकता. याच्यामध्ये अर्ज टाईप करून घेऊ शकता, एखाद्या औषधाची माहिती घेऊ शकता, सर्व काही करू शकता. आता पहा की माझ्याकडे गाय आहे आणि तिचे चारा नियोजन बनवून द्या असं अशा संबंधित मी टाईप करून त्याच्यामध्ये सर्च केलं की पहा आता काय उत्तर मिळतंय. आता पहा की याच्यामध्ये लगेच त्यांना उत्तर दिलेलं आहे की कशा पद्धतीने दूध देणाऱ्या गायीसाठी चारा नियोजन कसं असणार आहे. असेच याच्यामध्ये तुम्ही त्या गायींच्या जातीबद्दल, दूध वाढीसाठीचे उपाय, त्याच्यानंतरनं त्याची माहिती कशी ठेवायची, रोजच्या रोज वेगवेगळ्या टिप्स आणि इतर जे काही क्षेत्र आहे त्याच्या संबंधित सुद्धा तुम्ही त्याच्यावरती प्रश्न किंवा विचारू शकता किंवा माहिती विचारू शकता. आता पहा, दूध देत आहे असं मी त्याला म्हटलं की तो वरील मुद्द्याचा आधार घेऊन जर तुमची गाय दूध देत आहे तर त्याच्यासाठी चारा नियोजन कसं असायला पाहिजे. तर या ठिकाणी पहा, मुद्देसूद आणि व्यवस्थित या ChatGPTने चार्ट बनवून दिलाय पहा की किती किलो, कशा पद्धतीने कोरडा चारा किती, हिरवा चारा किती, अशा पद्धतीने माहिती आपल्याला या ChatGPTने बनवून दिलेला आहे. धन्यवाद. मला वाटतं की अशा पद्धतीने आपल्या ग्रामीण भागातल्या तरुणांना माहिती देणाऱ्या या साधनाचा उपयोग व्हावा म्हणून हीच माझी इच्छा होती, म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. चला तर मग मी आता थांबतो. आणि हो, महत्त्वाचं, तुमच्या मित्रांनासुद्धा सांगा की अशा प्रकारचं हे ॲप उपलब्ध आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला मदत करू शकतं. Thank you.